गोंडगाव दलवाडे नावरे येथे वादळी पाऊस, पिकांचे पंचनामे. 6 मे रोजी झालेल्या वादळी व बेमोसमी पावसाने रब्बी हंगामातील केळी पाणी फाटून काही ठिकाणी खोडासह झाडे आडवे पडल्याने व मोसंबी, निंबू कच्च्या अवस्थेत फळ गळती झाली आहे. अंतिम टप्प्यात पेरणी झालेले मजूर व हार्वेस्ट मशीन अभावी शेतात उभे असलेले ज्वारी, बाजरी पिकांचे नुकसान झालेल्या पिकांचे जिल्हाधिकारी सो जळगाव यांच्या आदेशाने स्पोर्ट पंचनामा दिनांक 9 मे रोजी दुपारी 12 वाजता प्रत्यक्ष शेतात जाऊन प्रखर उन्हात उन्हात तलाठी धनलक्ष्मी टेंभुर्णे मॅडम व कृषी सहाय्यक अनिल तायडे यांनी केला. यावेळी गोंडगाव, तालुका भडगाव येथील लोकनियुक्त सरपंच व प्रगतिशील बागायतदार शेतकरी राहुल नेहरू पाटील, भिला जगन्नाथ पाटील, पत्रकार सतीश पाटील, विजय देसले, मनोज पाटील, ऋषिकेश कोतकर सह आदी शेतकरी उपस्थित होते. सतीश पाटील, भडगाव, Divya Maharashtra News, गोंडगाव.
दिनांक 9 मे रोजी दलवाडे शिवारात पंचनामा करण्यासाठी आलेलो आहे आणि इथे 6 तारखेच्या झालेल्या अवकाळी पावसामुळे खरोखरच शेतकऱ्यांचे खूप नुकसान झालेले आहे आणि केळीचे पानं वगैरे फाटलेले आहे. 40% नुकसान तरी झालेलं आहे आणि झाडं वगैरे पण पडलेले आहेत लोकांचे. तर त्यासाठी आता पंचनामे सुरू आहेत. जिल्हाधिकारी साहेबांच्या आदेशावरनं आम्ही पंचनामे करीत आहोत.
तर आज तुम्ही कुठल्या कुठल्या पिकाचे पंचनामा करताय?
आज केळी आणि ज्वारी या पिकांचे आम्ही पंचनामे करत आहे.
बरं बरं आणि प्राथमिक अंदाजानुसार किती नुकसान झालेलं असेल? शेकडो हेक्टर?
80-90 हेक्टर असं नुकसान झालेलं असेल.
राहुल दादा यांनी आज आपल्या स्पॉट शेताला भेट दिली आहे. काय सांगणार आहे तुम्ही, काय नुकसान झालेलं आहे वादळ?
नाही, केळी पिकाचं बऱ्यापैकी नुकसान झालेलंच आहे आणि ज्वारी तसंच बाजरीचंही बऱ्यापैकी पडझड देखील झालेली आहे.
आज म्हणजे शेतकऱ्याची परिस्थिती अशी आहे की मालाला भाव नाही, त्याच्यात आता परत अतिवृष्टी, याच्यामुळे दुहेरी संकटात शेतकरी सापडलेला आहे. कसं मदत करायला पाहिजे शासनाने?
नाही, शासनाने खरोखर भरघोस मदत करायला म्हणजे 100% करायलाच हवी, कारण की आज शेतकरी एकदम खूप मोठ्या अडचणीत सापडलेला आहे आणि कुठल्याही मालाला कुठल्या याला भाव नसल्यामुळे शेतकऱ्या खूप मोठ्या अडचणीत सापडला आहे. त्यामुळे मदत 100% मिळायलाच हवी.
ठीक आहे, धन्यवाद.